जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या भाजपच्या अधिकृत उमेदवार खासदार हिना गावित यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेस उपस्थिती प्रसंगी त्यांनी नंदुरबार येथील शिंदे गटाच्या शिवसेनेचे धुळे नंदुरबार संपर्क नेते माजी विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या शिवसेना कार्यालयास सदिच्छा भेट देत त्यांनी नंदुरबार जिल्ह्यातील शिंदे गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधत हितगुज साधले व डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासंदर्भात उर्वरित दिवसात जोरदार प्रचार महायुतीचा धर्म पाळत महायुतीचा उमेदवार निवडून आणण्याचे देखील आश्वासन यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी केले. यावेळी त्यांनी उपस्थित शिवसैनिकांशी हितगुज साधताना सांगितले की, शिवसैनिकांवर अन्याय होणार नाही, पुन्हा नवा अध्याय सुरू करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतली गॅरंटी घेतली. शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या मतदारसंघांमध्ये निधीबाबत दुरावा निर्माण झाल्याची भावना निर्माण झाली होती. याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित व माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यात मोकळेपणाने चर्चा करण्यात आलेली आहे. यापुढे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर अन्याय होणार नाही, याची आम्ही जबाबदारी घेतलेली आहे. मागचं झालं गेलेलं आलेलं विसरून पुन्हा नवा अध्याय सुरू करून पंतप्रधान मोदींना पंतप्रधान करण्याचे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेनंतर आमदार कार्यालयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गट पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. याप्रसंगी त्यांनी शिवसैनिकांना मार्गदर्शन केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे माजी नगराध्यक्षा सौ रत्ना रघुवंशी यांनी औक्षण करून स्वागत केले. बैठकीचे प्रास्ताविक शिवसेनेचे नेते तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. यावेळी मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, नंदुरबार जिल्ह्यात शिवसेनेचे मोठ्या प्रमाणावर ताकद आहे. मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित व माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यातील दुराव्याची चर्चा या अगोदरच व्हायला पाहिजे होती, परंतु त्याला उशीर झाला होता. पण आता योग्य वेळी स्पष्ट व मोकळेपणाने चर्चा झालेली आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी कालपर्यंत झालेलं विसरून जावं. जे कार्यकर्ते इकडे तिकडे गेलेले असतील त्यांना जिल्हाप्रमुखांनी पुन्हा बैठक घेऊन बोलवावे.
यावेळी जिल्हाप्रमुख आमदार निर्मला गावित, ॲडव्होकेट राम रघुवंशी, किरसिंग वसावे, माजी नगराध्यक्षा रत्ना रघुवंशी, महिला आघाडी जिल्हाप्रमुख ज्योती राजपूत, धुळ्याचे जिल्हाध्यक्ष सतीश महले यांच्यासह शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक, विविध गावातील सरपंच तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार कार्यालयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी ढोल ताशांच्या गजर व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली होती. याप्रसंगी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आमदार कार्यालयात लावण्यात आलेले संग्रहित फोटोंची भित्तीपत्रिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दाखवण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
वाटतं 10 वर्षापेक्षा जास्ती काळ लोटला. न्यायालयाच्या निर्णयाचं मी स्वागत करतो आणि दाभोळकर कुटुंबियांना जे न्यायालयावर विश्वास होता तो विश्वास न्यायालयाने सार्थ केला आणि जे याच्यामध्ये आरोपी होते त्यांना शिक्षा दिलेली आहे. याचं न्यायालयाच्या निर्णयाचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि दाभोळकर कुटुंबियांना यापुढे जी काही मदत लागेल ती नक्की शासन त्यांच्यासोबत राहील अशा प्रकारची ग्वाही देतो. आता जे काँग्रेसमध्ये विलिनीकरणाचं जे चालू आहे मर्जर, आता विलिनीकरण कधी करतो माणूस? जेव्हा त्या पक्षाची क्षती होते, त्या पक्षाची ताकद कमी होते. त्यामुळे दोन्ही पक्षाची ताकद कमी झालेली आहे आणि त्यामुळे काँग्रेसमध्ये जाण्याची भाषा करू लागले. त्याचा अर्थ त्यांनी हार मानलेली आहे. या निवडणुकीत देखील त्यांनी हार मानली की आपला पक्ष जिंकू शकत नाही आणि म्हणून काँग्रेसमध्ये आपलं प्रादेशिक पक्षांनी मर्ज व्हावं लागेल. आता मी एक सांगतो, जी बाळासाहेबांची शिवसेना तिथं आमच्या बरोबर आहे, धनुष्यबाण आमच्या बरोबर आहे आणि आता जी उबाठा आहे ती तर काँग्रेससोबत यापूर्वी लीन झालेली आहे. विलीन व्हायचा एक शब्द लावायचा बाकी आहे, कारण त्यांचा सगळा अजेंडा ते चालवत आहेत. आज वडेट्टीवार काय म्हणाले शहीद हेमंत करकरेंच्या बद्दल, ते त्यांच्यासोबत आहे. फारुख अब्दुल्ला काय म्हणाले, पाकिस्ताननी काय बांगड्या भरल्या, पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे, ते फारुख अब्दुल्ला त्यांच्या बाजूला बसतात. आज कोणतो आणखी काही काही लोक जे आहेत काँग्रेस, जे पाकिस्तानची भाषा बोलू लागलेली आहे आणि त्यांच्याबरोबर वाटा एकत्र बसतात. त्याचा अर्थ हे त्यांचं काँग्रेसीकरण झालंय आणि मला आश्चर्य वाटणार नाही की त्यांचं जसं पवारसाहेब हे जे बोलतात ते विचारपूर्वक बोलतात आणि विचार करून बोलतात, त्यामुळे त्यांच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे, अर्थ आहे. आणि मोदीजींनी म्हटलं शिवसैनिकांना आणि त्या कार्यकर्त्यांना आवाहन काय केलं, काँग्रेसकडे जाण्यापेक्षा आपल्या बाळासाहेबांच्या विचारांच्या पक्षामध्ये येणं कधीच. आज चर्चा झाली, उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी होते, मी होतो, चंदूभैया होते आणि गावित होते. याच्यामध्ये मागच्या ज्या काही घटना घडलेल्या होत्या, ज्या काही तक्रारी होत्या, त्याच्यावर चर्चा झाली आणि यापुढे शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हा युती म्हणून ते काम करेल. आमच्यामध्ये आणखी अजितदादा पण आहेत आणि म्हणून महायुतीमध्ये यापुढे कुठल्याही अशा प्रकारचं म्हणजे कडवटपणा किंबहुना अशा प्रकारचं कुठलाही घटना घडणार नाही, कुठलाही प्रसंग येणार नाही, कुठलाही अन्याय होणार नाही, याच्यावर साधक बाधक चर्चा झालेली आहे. आणि ही निवडणूक आपल्या आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्यासाठी आपण प्रत्येक खासदार महत्वाचा आहे. मोदीजींना या देशाचा प्रधानमंत्री बनवायचं आहे. त्यामुळे ही निवडणूक फक्त नंदुरबारची नाही, ही निवडणूक देशाची आहे, देश घडवण्याची आहे. आणि त्यामुळे आज बऱ्याचशा चर्चा झाल्या. त्यांच्या चंदूभायाच्या मनात होतं ते त्यांनी बोलून दिलं, गावितच्या मनात होतं त्यांनी बोलून दिलं. यापुढे आमच्या शिवसेनेच्या कुठल्याही कार्यकर्त्याची तक्रार येणार नाही. आणि गावित मंत्री यांनी सांगितलं की आम्ही होतापर्यंत आम्ही एकत्र येथे सगळे प्रश्न सोडू. अगदीच आमच्याकडून काय राहिलं तर आम्ही CM आणि DCM सांगू. अशा प्रकारची अतिशय सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी महायुतीचं काम करतील, डॉक्टर हिना गावित यांचं काम करतील मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्यासाठी. 13 तारखेला मतदान आहे. आज किती 10 तारीख आहे. आमचे शिवसैनिक फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून यंत्रणा उभी नाही करत, आमची यंत्रणा 24/7 चालू आहे. त्यामुळे एका रात्रीत काय करायचं, निवडणुकीमध्ये कसा उमेदवार निवडून आणायचा, याचं सगळं तंत्र आणि सगळ्या गोष्टी स्ट्रॅटेजी आमच्याकडे आहे. कसं आहे, जेव्हा त्यांची राज्य काँग्रेसची राज्यामध्ये सत्ता येते त्यावेळेस इलेक्शन कमिशन पण चांगलं असतं, EVM पण चांगलं असतं. पण जेव्हा त्यांना त्यांच्या विरोधात निकाल येतात तेव्हा मात्र मग EVM पण खराब, इलेक्शन कमिशन पण खराब. ते तर काय काय म्हणाले, निवडणूक कमिशन किंवा सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, याला देखील सल्ले द्यायला ही मंडळी मागे पुढे पाहत नाहीत. त्यामुळे आता त्यांना कळलेलं आहे की या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचा पराभव आहे. आणि त्यामुळे हे पहिल्या अगोदरपासूनच ही सगळी जी काही तक्रारीचा पाढा वाचण्याची सुरुवात झालेली आहे, यावरून त्यांनी त्यांची हार त्यांना दिसलेली आहे, त्यांचा पराभव त्यांना डोळ्यासमोर दिसलेला आहे. तर मुख्यमंत्री आणि मी आणि देवेंद्रजींनी दिलेला आहे आणि ते जुनी गोष्ट आहे आणि त्याच्याबद्दल आमची भूमिका आम्ही सांगितली.